छत्रपती शिवाजी महाराजांचे आवडते शस्त्र कोणते होते? छावा या चित्रपटात विकी कौशल छत्रपती शिवाजी महाराजांचे आवडते हत्यार वापरताना दिसला होता. मराठा योद्ध्यांनी अनेक लढायांमध्ये त्याचा वापर केला आहे. मुघलांनी मराठा योद्ध्यांशी अनेक लढाया केल्या, पण ते छत्रपती शिवाजी महाराजांना कधीही पराभूत करू शकले नाही. छत्रपती शिवाजी महाराज रणांगणात नेहमी शस्त्र बाळगत असत. हे शस्त्र म्हणजे मराठा योद्ध्यांची ताकद असल्याचे म्हटले जाते. हे दांडपट्टा शस्त्र आहे, जे एक प्रकारची खास तलवार आहे. या तलवारीचे वेगळेपण म्हणजे तिचे हँडल. सामान्य तलवारींमध्ये हात हँडलच्या दिशेने उघडलेले असतात, तर दांडपट्टा तलवारीचे हँडल पूर्णपणे झाकलेले होते. दांडपट्टा तलवारीची कमाल लांबी सुमारे 5 फूट होती आणि तिच्या ब्लेडची लांबी 4 फुटांपर्यंत होती. त्याचे हँडल 1 फूट लांब होते. त्याची ब्लेड लवचिक आणि जोरदार तीक्ष्ण होती. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात आवडते शस्त्र होते. वास्तविक दांडपट्टा हा मुघलांपासून राजपुतांपर्यंत सर्वांसोबत होता, पण मराठा योद्धे हे चालवण्यात सर्वात पटाईत होते. ते चालवण्याचे त्यांचे विशेष कौशल्य होते. सामान्य तलवारीच्या तुलनेत या तलवारीचे ब्लेड लांब आणि लवचिक आहे. ती वाकवणे हे एक कौशल्याचे काम आहे आणि ते योग्यरित्या वाकवण्याचे कौशल्य फक्त मराठा योद्ध्यांकडे होते. दांडपट्टा हे महाराष्ट्राचे राज्यशस्त्र आहे.